देश नाही, पांडुरंगासारखा देव नाही आणि ज्ञानोबरायासारखे संत नाही. बरोबर आहे?
टाळ्या वाजवा रे.
हा? काय हो, जगात काही गोष्टी अशा झाल्या ते एकदा झाल्या. आता ज्यांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आपला सप्ताह आहे, ज्ञानोबरायांनी कोणती समाधी घेतली हो?
संजीवन.
संजीवन समाधी घेतली. आणि आपल्याला हा मानव देह मिळाला. याच देहामध्ये आपल्याला भगवंताकडे मागता येतं, संतांचा महिमा करतो, पण हा देह परत मिळेल हे सांगता येतं का? ज्ञानोबरानंतर समाधी नाही, तुकोबरानंतर वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, गंधर्वानंतर गाणं नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, गरुडानंतर भरारी नाही, मेघानंतर उदारता नाही, कर्णानंतर औदार्य नाही, साधूनंतर कृपा नाही, आईनंतर प्रेम नाही, मृत्यूनंतर भय नाही. तसं या देहानंतर परत हा देह का? या देहानंतर परत हा देह मिळतो का? नाही. याच देहामध्ये भगवान परमात्म्यासमोर ज्यावेळेस तुकोबाराय जात होते ना, तर भगवान परमात्म्याची मान ही खाली झुकायची. आणि त्यावेळेस गेल्याच्या नंतर भगवान परमात्म्याने सांगितलं, का हो तुकोबाराय, अहो काहीतरी मागा ना हो, दरवेळेस तुम्ही वारीला येता, वारी करता, कसं जाता, काही मागत नाही. त्यावेळेस तुकोबारायांनी देवाकडे पाहिलं आणि सांगितलं, देवा अरे तुला माहित नाही का आमची काय रीत आहे, आमचा काय स्वभाव.
काही मागणे.
अरे देवा, आमच्या कुळाची काय परंपरा आहे, आमची काय रीत आहे, तुला माहित नाही का रे देवा? त्यावेळेस देवाने तुकोबरायकडे हात जोडले. अरे देवाने तुकोबरायकडे हात जोडावे एवढा तुकोबरायचा अधिकार आहे. त्याने सांगितलं, तुकोबाराय तुमचे सगळे नियम मला माहिती आहे हो, तुमची सगळी रीत मला माहिती आहे, पण माझी इच्छा आहे, माझ्या इच्छे खातीर तरी मागा. त्यावेळेस तुकोबरायला वाटलं देवाचा अपमान न व्हावा म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा तुला द्यायचं ना मला, खरंच तुला द्यायचं ना, मी एकच मागतो, मला फक्त हेच दे. काय हेच, हेच दे, हेच. अभंगाच्या दुसऱ्या चरणात मनसी काही मागा हेची देगा पांडुरंगा. देवा, अरे माझी मागायची इच्छाच नाही रे, पण तुझ्या इच्छे खातीर मागतो, मला हेच दे. काय? हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी. देवा, हरिदासाच्या घरी मला वारंवार जन्म दे, मला फक्त हेच दे. देवा, एवढंच पाहिजे का आणखी काय पाहिजे? संता लोटांगणी जाता लाज नये मनी, एवढंच पाहिजे देवा. हा, आणि मागताना तुकोबारायांनी देवाकडेच मागितलं. आणि या ठिकाणी एक शंका उपस्थित करतो. आमचे वायभाषे बाबा, सपकाळ बाबा आहे, सर्व जाणते परमार्थिक श्रोते. का जगद्गुरु तुकोबारायांनी देवाकडेच का मागितलं, पांडुरंगाकडेच का मागितलं? आपल्या व्यवहारामधला एक शब्द आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किती कोटी देव आहे? आपण किती म्हणतो सहज? 33 कोटी म्हणतो. हा बोली भाषेतील शब्द आहे, पण खरंच आपण जर प्रामुख्याने विचार केला, खरंच तेवढे देवता आहे का हो?
नाही.
विचार करा तुम्ही, मी पुरावा तर देतो आणि व्यवहारामधला विचार करा. आपल्या गावातले, शेतातले, नदीवरचे, वाड्यातले, डोंगरावरचे सगळे देव धरा बाबा, 1000च्या पुढे जातील का लिस्ट? सकला ती बुवा सगळं
नाही जात.
का मग 33 कोटी, 18 पुराण पा, 6 शास्त्र पा, या सगळ्या देवतांची यादी आलेली आहे का? भागवतात आलेली आहे का जगन महाराज? का त्या बोली भाषेमधील एक शब्द परंपरेने पुढे आला, पण त्याचा अर्थाचा अपभ्रंश झाला. का? 33 कोटी, कोटी हा शब्द जर संख्यामध्ये घेतला तर त्याचा अर्थ 33 करोड होतो. आणि कोटी या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये पाहिला तर श्रेष्ठतम होतो. का श्रेष्ठतम? म्हणून ते 33 कोटी नसून मुख्य 33 आहे. आता हे 33 कोणते घ्या लिहून. 12 आदित्य मोजा. काय? 12 आदित्य, 11 रुद्र, किती झाले? 8 वसू, किती झाले? किती झाले? आणि 2 अश्विनी कुमार. हे ते 33 आपण जे म्हणतो ते. आणि यांची यादी प्रत्येक शास्त्रात आलेली आहे, वेदामध्ये आले. मग विचार करा, या सगळ्या देवताचं खंडन करून तुकोबारायांनी पांडुरंगाकडेच का मागणी केली अशी माझी शंका आहे. विठ्ठल, शंका योग्य आहे, बरोबर आहे. महाराज, माणसाचे जसे तीन प्रकार असतात जगन महाराज, हौशे, नवशे, गवशे. तुका म्हणे जन प्रकाराचे केले तीन. माणसाचे तीन प्रकार असतात सपकाळ बाबा, हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. पण देवाचे सुद्धा तीन प्रकार आहे, ते फक्त मलाच माहिती आहे. मी आता तुम्हाला ते सांगणार आहे. बघा, माणसाचे तीन प्रकार असतात, हौशे, नवशे. आपण सहज म्हणलो तसे तसे पवन महाराज देवाचे सुद्धा तीन प्रकार असतात. पहिला देवाचा प्रकार केलेले देव, दुसरा देवाचा प्रकार झालेले देव, आणि तिसरा देवाचा प्रकार स्वयंभू देव. विठ्ठल. बघा, केलेले देव, झालेले देव आणि स्वयंभू देव, या तीन मुद्द्याचं चिंतन करायचं आणि आपल्याला थांबायचं. मग कोणत्या देवाकडे मागणी करावी? केलेल्या देवाकडे, झालेल्या देवाकडे का स्वयंभू देवाकडे?
टाइम किती झाला?
बरोबर आहे. आता पहिला प्रकार केलेले देव. हे फार भयंकर देव असतात का. एका माणसाने शेतात विहीर खणली आणि 50 फूट गेली आणि त्याच्या विहीरला अचानक बुंगळा लागला, पाणी लागलं. आणि पाणी लागल्याच्या नंतर तो प्रसन्न झाला आणि प्रसन्न झाला सिस्टीमवाले, आणि त्याने लगेच फोन केला घरी, हॅलो हॅलो,
मी बाबूराव बोलतो.
अगं ऐकलं का? आवाज येतो का? थोडी पायऱ्यावरती रेंज मध्ये आवाज येत नाही, आवाज येत नाही. आणि सांगितलं, अगं आपल्या विहिरीला पाणी लागलं, तू लवकरात लवकर घर काम उरक आणि पूजेचं साहित्य घेऊन ये, आपल्याला शेतामध्ये विहिरीच्या करीला देव मांडायचा, असं सांगितलं आणि फोन ठेवला. घरच्या बाईलाही आनंद झाला, तिने लगेच घरकाम उरकलं. उरकल्याच्या नंतर डोक्यावरती पाटी टोपलं घेतलं, त्याच्यात सगळं पूजेचं साहित्य घेतलं, शेंदूर, तेल, भात, कढी, गुलाल, 100 रुपये दक्षिणा, आणखी काय असतं, हे सगळं घेतलं, घराच्या बाहेर निघले. घराच्या बाहेर निघले तर तिला दोन मुलं होते. आता मुलंही मागं लागले. आता एक मुलगा असा होता करंगळी धरण्यासारखा, दिदीसारखा, आणि एक लगेच लहान होता 2 वर्षाचा. आता काय करावं? डोक्यावरती पाटी घेतली, एका हाताला एका मुलाने करंगळी धरलं आणि एक मुलगा कडीवर घेतला. असं घेऊन शेताच्या दिशेने निघाली. शेताच्या जवळ गेली, तेवढ्यात तिनं पतीनं आणखीन एक गोष्ट सांगितली, ती आठवली. पती म्हणला, सगळं पूजेचं साहित्य घेऊन ये ग, सगळं पूजेचं साहित्य घेऊन ये आणि येताना 7 दगड घेऊन ये. का?